जगातल्या आत्ता 9 देशांच्याकडं अण्वस्त्र आहेत, म्हणजे अणुबॉम्ब आहेत. या 9 देशांच्या पैकी फक्त पाकिस्तान हे एकमेव मुस्लिम राष्ट्र आहे. आणि इस्रायलचं असं म्हणणं आहे की कुणाकडेही अण्वस्त्र असली तर चालतील, पण कुठल्याही मुस्लिम राष्ट्राकडे अण्वस्त्र असता कामा नयेत. म्हणून परवा बघितलं तुम्ही 13 तारखेला इस्रायलनं इराणमधल्या नतांज, इस्फहान या शहरातल्या अणुभट्ट्या उडवल्या. अशाच प्रकारे 1981 साली त्यांनी इराकमधल्या अणुभट्ट्या उडवलेल्या. म्हणजे कुठल्याही देशानं अण्वस्त्र तयार करायचा प्रयत्न केला मुस्लिम राष्ट्रानं
तर इस्रायल त्या अणुभट्ट्या उडवतोय.
मग तुम्हाला प्रश्न पडेल की पाकिस्तानच्या अणुभट्ट्या का उडवल्या नाहीत, पाकिस्तानकडे अण्वस्त्र कशी काय आली? तर तुम्हाला सांगायचं तर 1977 ते 80च्या दरम्यान पाकिस्तानच्या अणुभट्ट्या उडवायची तयारी देखील इस्रायलनं दाखवली होती. यासाठी इस्रायलला भारताची मदत पाहिजे होती, कारण पाकिस्तानच्या रावळपिंडीजवळच्या कहुता या गावात पाकिस्तानच्या अण्वस्त्र कार्यक्रम चालू होता आणि त्या ठिकाणच्या अणुभट्ट्या उडवण्यासाठी इस्रायलला त्यांच्या देशातून पाकिस्तानपर्यंत यायचं आणि त्या विमानांनी येऊन बॉम्ब ब्लास्ट करून त्या अणुभट्ट्या उडवायच्या, हे करणं शक्य नव्हतं, कारण या दोन देशांमधलं अंतर जवळजवळ 4500 किलोमीटर आहे. त्यामुळं इस्रायलला भारताचा एअरबेस हवा होता, जिथं इस्रायलची विमानं रिफ्युएलिंग करतील आणि जातील पाकिस्तानमध्ये आणि पाकिस्तानच्या अणुभट्ट्या उडवतील. त्यावेळी मग इस्रायलनं भारताची परवानगी मागितली तुमचं विमानतळ वापरण्यासाठी. त्यावेळी दुर्दैवानं भारताचे पंतप्रधान होते morarjibhai desai. मोरारजीभाईंनी सांगितलं की पाकिस्तानच्या अंतर्गत प्रश्नात आम्ही ढवळाढवळ करणार नाही आणि तुम्ही देखील करू नका. त्यामुळे त्यांनी इस्रायलला आपली विमानतळं वापरायला दिली नाहीत आणि त्यामुळं इस्रायल पाकिस्तानची अणुभट्टी उडवू शकला नाही. ही अत्यंत दुर्दैवी घटना भारतामुळं घडली आणि आज पाकिस्तान आपली अण्वस्त्र घेऊन आपल्याला मागची 30 वर्ष झाली धमकी देतोय की आम्ही तुम्हाला अण्वस्त्रांनी उडवू वगैरे. पण या सगळ्याला कुठेतरी आपल्याच देशाचा एक पंतप्रधान जबाबदार आहे. इंदिरा गांधींनी खरं तर हा प्रोग्रामच असा केला होता की पाकिस्तानच्या या अणुभट्ट्या कशा उडवता येतील किंवा नष्ट करता येतील, पण morarji desai पंतप्रधान झाले आणि भारताची संपूर्ण परराष्ट्र नीती आणि भारताचं संपूर्ण धोरणच गंडलं आणि भारताचं कधीही न भरून येणारं नुकसान झालं आणि जगातल्या एका मुस्लिम राष्ट्राकडं अणुबॉम्ब आला.